नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तर आता आपण जात आहोत परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगावच्या जवळील एक छोटंसं खेडं आहे कांगणेवाडी म्हणून. या टुमदार अशा खेड्यामध्ये आपण प्रवेश करत आहोत. इथे एक गाजलेले प्रख्यात असे कवी आहेत. आपण पाहूया कवींचे मनोगत. नमस्कार सर. तर आपला परिचय?
मी रामचंद्र एकनाथराव कांगणे, मुक्काम पोस्ट राणीसावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
सर, आता आपण कुठे सर्व्हिस करताय?
मी सध्या अंबाजोगाई येथे सर्व्हिस करीत आहे. माझ्या शाळेचं नाव जोधा प्रसादजी मोदी माध्यमिक विद्यालय, अंबाजोगाई आहे.
तर सर, आमच्या प्रेक्षक मंडळींना आणि आमच्या काही कवी म्हणजे कवी मनाच्या, हळव्या मनाच्या वर्गाला आपल्या काही कविता सादर कराल अशी आम्ही विनंती करतो.
हो, करू ना. तर माझी कविता इचका ही एक कविता अशी गाजलेली आहे की त्या कवितेमध्ये समोर कितीही व्यक्ती असतील तर ते प्रत्येक व्यक्ती हसल्याशिवाय राहणार नाही, अशी ही इचका कविता. इचका हे काय आहे? इचका हे एक शेतातील तण आहे. ते धान्य तर येऊ देत नाही, पण इतर तणाला येऊ देत नाही, असा आहे तो इचका.
धन्यवाद सर, या इचक्याची माहिती सांगितली. आता आम्हाला प्रत्यक्षात आपली कविता सादर करा.
इचका रे इचका, इचका रे इचका, इचका रे इचका, सर्वांचा करतो पचका. सर्वत्र पसरतो तो इचका, सर्वांचा करतो तो पचका, स्वतःला समजतो तो गचका, अशा प्रकारचा तो इचका. इचका रे इचका, इचका रे इचका, इचका रे इचका, मातीत पसरतो तो इचका, खडकावर टाकला तरी उगवतो तो इचका, सर्वांची वाट लावतो तो इचका, असा आहे तो इचका. इचका रे इचका, इचका रे इचका, इचका रे इचका, सर्वांचा करतो पचका. मित्रात मित्र ठेवीत नाही असा तो इचका, शत्रूत शत्रू ठेवीत नाही असा तो इचका, सर्वांना परेशान करतो असा तो इचका, कोणाचंही समजून घेत नाही असा तो इचका. इचका रे इचका, इचका रे इचका, इचका रे इचका, सर्वांचा करतो पचका.
धन्यवाद सर, अप्रतिम अशी आपली कविता आहे. खरोखरच या इचक्यामध्ये जवळपास जे काही सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे काही राजकारण चालू आहे इचका इचकीचं, मला तर वाटतं आपण ते दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी आणि माझ्या सर्व न्यूज 24 Parbhani Varta चॅनलच्या श्रोतेवर्गांच्या आणि प्रेक्षक वर्गांच्या तर्फे आपले आभारी आहोत. धन्यवाद सर.
अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. तर चला पाहूया कांगणे सरांची दुसरी कविता. तर सर, आता ही झाली इचका. अजून एखादी ग्रामीण भागातील आपल्या सुंदर अशा ओरिजिनल शैलीमध्ये, असली शैलीमध्ये, मराठमोळ्या शैलीमध्ये, अस्सल मराठवाड्या शैलीमधील कविता आपण एखादी सादर केला तर फार बरे होईल.
तर माझ्या कवितेचं नाव आहे खडूस. खडूस ही कविता अशी लिहिलेली आहे की त्याच्यामध्ये असं वर्णन केलेलं आहे की माणसाला त्याचे गुणधर्म सोडता येत नाही. कावळा हौशेने पाळीला, परी हा जातीवरी गेला. खाओनिया दूध भात, चोच बुडवीन नरकात. तुम्ही कितीही काही करा, त्याचा खडूसपणा जाणार नाही. जसे कावळाला तुम्ही काही खाऊ घाला, काही पिऊ घाला, ते त्याची चोच नालीमध्ये घालतोच. त्याचप्रमाणे ही माझी खडूस कविता आहे. खडूस.
तर आपण कविता सादर करावी सर आता.
खडूस माणसाची होती खडूस एक जात. खडूस माणसाची होती खडूस एक जात. मी होतो ती खडूस जात पाहत. मी होतो ती खडूस जात पाहत. त्यात किती होते खडूस, त्यात किती नव्हते खडूस. त्यात किती होते खडूस, त्यात किती नव्हते खडूस. त्यात होता एक खडूस, उरले सुरले नव्हते खडूस. त्यात होता एक खडूस, उरले सुरले नव्हते खडूस. अशी होती ती खडूस माणसाची खडूस एक जात. मी होतो ती खडूस जात पाहत. मी होतो ती खडूस जात पाहत. खडूस जातीला होती हो आमची साथ. खडूस जात दिसते जशी हिरवी कांद्याची पात. खडूस जात झाली हो जळती वात. म्हणून खडूस जातीने सोडून दिली हो आमची साथ. म्हणून खडूस जात झाली हो बरबाद. अशी होती ती खडूस माणसाची खडूस एक जात. मी होतो ती खडूस जात पाहत. मी होतो ती खडूस जात पाहत.
धन्यवाद सर. अगदी आपण जे ग्रामीण भागामध्ये दुबळ्या विचाराचे, दुबळ्या मनाचे जे काही व्यक्तिमत्व असतात, माणसं असतात, त्यांच्यावर आपण कविता सादर केलेली आहे. खरोखरच हृदयाला, सर्वांच्या हृदयस्पर्शाला छेदून गेलेली कविता आहे. धन्यवाद सर. तर आता आपण आलेलो आहोत कांगणेवाडी या छोट्याशा सुंदर अशा वस्तीमध्ये. या वस्तीची सर लोकसंख्या अंदाजे किती असेल?
म्हणजे जवळपास छोटे मोठे धरले तर 300 ते 350 या ठिकाणी लोकसंख्या आहे. तर पाहूया आता इकडे आपलं हे हनुमान मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. गावाच्या मानानं खूप सुंदर असं मंदिर दिसत आहे, हनुमान मंदिर. आणि या गावामध्ये जवळपास रस्ते वगैरे त्या मानानं आहेत, खूप छान आहे. आणि हे जुने पुरातन वास्तू तर आपण पाहत आहोत. आता काळाच्या ओघामध्ये बरेचसे काही नवीन नवीन बांधकामं झालेली आहेत. मात्र अजूनही या गावचं वैभव मानल्या जाणारं कांगणेवाडीचं मूळ स्तंभ, मूळ घर म्हणजेच कांगणे यांचं घर. तर हे आपण पाहत आहोत समोर. वन मिनिट.
वाडी हे गाव लय भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी. शिक्षणाची गंगा आहे घरोघरी, शिक्षण शिकून गेले शहरी, वाडीची केली किमया न्यारी. गावातील आहे प्रत्येक जण भारी, गाव आहे तलावातीरी, कांगणेवाडी हे गाव लय भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी.
वा, वा, वा.
रस्त्याबद्दल बोलतात चौकावरी, कोणीही जात नाही शासनदारीची. इंग्रजी शाळेची हौस भारी, शाळा उडून गेली वाऱ्यावरी. गावातून वाहते ज्ञानाची दरी, कांगणेवाडी हे गाव लय भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी. ग्रामपंचायत आहे पर गावावरी, इच्छुक उमेदवार आहेत घरोघरी. निवडणुकीचे वारे वाहतात गावावरी. गाव आहे रेणुका मातेचा आशीर्वाद डोक्यावरी. गाव आहे सर्वात भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी. येथे आहे अध्यात्माची पंढरी, म्हणून साधू संत येऊन गेले दारी, म्हणून चालते सप्ताहावारी. गावाची आहे महिमा भारी, गाव आहे केदारेश्वराच्या शेजारी. कांगणेवाडी हे गाव लय भारी, कांगणेवाडी हे गाव लय भारी.
धन्यवाद सर. म्हणजे पुरातन काळामध्ये शिववाडी असं या गावाचं नाव होतं, परंतु या कालांतराने येथील एक कांगणे कांगणे नावाचे काही सदग्रस्त होते, त्यांच्या नावावरून, पूर्वजांच्या नावावरून शिववाडीचं नामकरण झालेलं आहे, नामांतर झालेलं आहे आणि कांगणेवाडी हे गाव पडलेलं आहे. आणि आपल्या गाव मौलिक अशा कवितेच्या शब्दरचनेतून गावाची दशा, व्यथा आणि प्रगती तिन्ही आपण दाखवल्याबद्दल धन्यवाद सर. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.